हॅलो फ्रेंड्स, Sangita Creations तुमचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की ब्लाऊजला गोट कशा पद्धतीने घालायचा. आता मी तर सिंपल ब्लाऊज शिवून घेतलेला आहे आणि आता गोट घालताना सगळ्यात महत्त्वाचा पार्ट असतो तर फ्रंट नेक आणि बॅक नेक. तर फ्रंटचा नेक पाहिलेला आहे आपण, हुकपट्टी आणि आयपट्टी व्यवस्थित एकमेकांना सुटेबल अशी केलेली आहे. आणि आता आपण मागचा गळ्याला गोट लावूया. गोट उलटा पडणार नाही अशा पद्धतीने याची 100% खात्री. आता बऱ्याच वेळा काय होतं की आपल्याकडे ब्लाऊज कटिंग केल्यानंतर तिरकस पट्टी कापायला कापड पुरेसं नसतं. आता माझ्याकडेही तोच प्रॉब्लेम झालेला आहे. माझ्याकडे सरळ एवढेच कापड आहे. आता चला सरळ कापडापासूनच आपण पट्टी काढायची आहे आणि गोट घालायचा आहे. तर चला कसं करायचं ते पाहूयात. तर सुरुवातीला मी पट्टीला योग्य फिनिशिंग यावी म्हणून हे कट करत आहे. तर सरळ पट्टीचाही गोट एकदम छान येतो आणि उलटाही पडत नाही. तर अशा पद्धतीने सरळ पट्टीचा गोट काढूया. तर सरळ पट्टीचा गोट काढण्यासाठी मी अंदाजे 1.25 इंच रुंद असं ही पट्टी काढत आहे. इथे पाहू शकता तुम्ही. आता ही सरळ मी पट्टी कट करून घेतलेली आहे आणि त्याच मापाच्या तर हे छोट्या छोट्या मी पट्ट्या कट करणार आहे. ज्यावेळेस आपल्याकडे एक्स्ट्राचं कापड नसतं तिरकस पट्ट्या काढायला, तर अशा पद्धतीनेही तुम्ही गोट घालू शकता. आता तुमचा गळ्याचा जेवढी लांबी आहे त्या पद्धतीने तुम्ही पट्ट्या घेऊ शकता. आपण जर खूप जुन्या आपल्याला अंदाज येतो की किती कापड लागतं ते, तर त्या पद्धतीने तुम्ही घ्यायचं आहे. आता मी एक पट्टी इथं जोडलेली आहे आणि अशा पद्धतीने टीप मारलेली आहे. अशा पद्धतीने जर टीप मारली तर जो गोट असतो तिथे इथे जाड होत नाही. तर परत दाखवते, अशा पद्धतीने पट्टी ठेवायची आहे आणि अशा पद्धतीने पलटून घ्यायचं आणि हे जे कापड आहे जॉईंट केलेलं त्याच्यावर पुन्हा एक शिलाई मारून घ्यायची. तर अशाच पद्धतीने आपण या तीनही पट्ट्या एकमेकींना व्यवस्थित जोडून घ्यायच्या आहे. हे पहा, अशा पद्धतीने ओपन करायचं आहे आणि जो भाग आहे कापडाचा त्यावरती शिलाई मारायची आहे. आता शिलाई मारून झाल्यानंतर आपण गोटपट्टी जोडणार आहोत. तर त्यासाठी मी आय पट्टी घेतलेली आहे, त्या बाजूकडून आपण आधी पट्टी जोडणार आहोत. तर पट्टी जोडताना जो शिलाईचा भाग आहे तो आतमध्ये येईल अशा पद्धतीने पट्टीला फोल्ड करायचा आहे. तर सेंटरला पण थोडंसं मी सरळ कट करून घेते इथं आणि सेंटरला थोडंसं कापड दुमडायचं आहे आतमध्ये. हे पहा, अशा पद्धतीने थोडं दुमडून घ्यायचं आहे आणि मग ह्याला बरोबर सेंटरला फोल्ड करायची ही पट्टी आणि मग जोडायची आहे. तर हे पहा, काही काही मैत्रिणी अगोदर एका बाजूने शिलाई मारून घेतात आणि नंतरही जोडतात, पण मला तर ही सोपी पद्धत वाटते. तुम्हीही अशा पद्धतीने एकदा करून बघा की काय करायचे, सेंटरला पट्टी फोल्ड करायची आणि दोन्हीही पट्टीचे जे सेंटर पॉईंट आहेत म्हणजे जे टोका आहेत ते व्यवस्थित शिलाईमध्ये दबली गेली पाहिजे.
आणि मग शिलाई मारायची. आणि तुम्हाला जर एका साईडनं अगोदर शिलाई मारून सोपं पडत असेल तर तुम्ही तसंही करू शकता, पण मी तर नेहमी अशा पद्धतीने दोन्ही पट्टीची जी टोकं आहे ती बरोबर ब्लाऊजच्या गळ्याचं जे कड आहे त्या कडेवरती व्यवस्थित ठेवते आणि एक क्वार्टर इंच शिलाई मार्जिन सोडून ही पट्टी पूर्ण गळ्याला जोडते. पण जोडताना मात्र थोडी थोडी करून योग्य फिनिशिंग सहज जोडते. तुम्ही ते पाहू शकता. हे पहा, अशा पद्धतीने थोडी थोडी करून मी पूर्ण पट्टी गळ्याला जोडून घेत आहे. तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, म्हणजेच तुम्हाला शिलाईविषयी आवश्यक असलेली माहिती सर्व ह्या व्हिडिओमधून किंवा चॅनलमधील बाकीच्या व्हिडिओमधून मिळेल. मी या चॅनलवरती भरपूर blouse designs, sleeves designs, dress cutting, अनेक प्रकारच्या सलवार कटिंग, पॅन्ट्स कटिंगचे व्हिडिओ टाकलेले आहेत. तर तुम्हाला जर ते पाहायचे असतील तर तुम्ही जे चॅनलचा लोगो आहे त्यावरती क्लिक करा, त्यामध्ये खाली व्हिडिओचं ऑप्शन येतील, तर त्या व्हिडिओवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सर्व व्हिडिओ भेटून जातील आणि तुम्ही सर्व व्हिडिओ पाहू शकताल. आणि हा व्हिडिओ आवडल्यास तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आता ही पट्टी जोडत जोडत मी ब्लाऊजचा जो हुक पट्टीचा भाग आहे तिथपर्यंत आलेले आहे. आता जिथं आल्यानंतर मी पूर्ण कापड कट करत नाही, थोडंसं मार्जिन घेऊन कापड कट करते, कारण हे आतमध्ये दुमडायचं आहे आणि मग ही पट्टी व्यवस्थित लॉक करायची आहे. आता ही पट्टी जोडून झाल्यानंतर आपण थोडंसं हे जे धागे वगैरे आहेत तर फिनिशिंगसाठी थोडे कट करून घ्यायचे. आता इथे गोट घालताना पहा, हा जो भाग आहे आपण जिथे पट्टी जोडलेली आहे तो असा उचलून धरायचा आहे आणि त्याला ही जी पट्टी आहे वरची ती लपेटून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने शिलाई मारायची आहे. आता इथे हा आपल्या अंगठ्याचा भाग आहे, त्या अंगठ्याच्या भागाने तो जो शिलाई मारलेला भाग आहे तो बरोबर मधोमध घ्यायचा आहे आणि हे जे कापड आहे तर ते त्याला अशा पद्धतीने लपेटून घ्यायचं आहे. इथं मेन अंगठ्याचा पार्ट खूप मेन आहे, अंगठ्याने हे कापड आतमध्ये लोटायचं आहे आणि थोडं थोडं करून अशा पद्धतीने पूर्ण ब्लाऊजला गोट घालायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने तुम्ही जर गोट घातला नाही तर गोट उलटा पडणार नाही याची 100% खात्री. तर हे पहा, अशा पद्धतीने पूर्ण गोट घालत घालत मी ब्लाऊजच्या दुसऱ्या टोकापर्यंत आले. तिथं आता व्यवस्थित धागा लॉक करून घ्यायचा आहे आणि फायनली इथं आता गोट घालून झालेला आहे. इकडच्या बाजूनेही धागा व्यवस्थित लॉक करायचा आहे आणि आता हे पाहू शकता किती सुंदर असा गोट ब्लाऊजला आलेला आहे, एकदम एकसारखं. आणि बघा बारीक मोठाही वाटत नाही, एकदम सुंदर.
आणि फिनिशिंगही खूप छान आलेली आहे. आणि हे पहा, पूर्ण गळा एकदम व्यवस्थित आलेला आहे. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.